नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात वातावरण जरी बदलत असलं तरी त्याचा मुख्य प्रभाव हा बंगालच्या उपसागरातून आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस सध्या पडतोय. मान्सून ट्रप महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं अधिक आहे. मान्सूनच्या प्रगतीत अडथळा असून अजूनही मान्सून एकाच जागी थांबून आहे. सव्वीस मे ते सात जून अरबी समुद्रात तर एकोणतीस मे ते सात जून पूर्व भारताच्या दिशेने मान्सून थांबलेला आहे. त्याची पुढची प्रगती आपण सांगितल्याप्रमाणे तेरा चौदा तारखेला होईल असा अंदाज आहे. त्याची सुरुवात हलकीशी अकरा तारखेपासून होऊ शकते. आपण या ठिकाणी बघतो की भारताच्या भूभागावर जरी आता मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण नसलं तरी अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात अंतर्गत भागात वातावरण बदलू लागलं आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जी एफ एस मॉडेलनुसार आज थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने किंवा पश्चिम महाराष्ट्रात थोडं मराठवाड्यामध्ये देखील पावसाची शक्यता असू शकते. जी एफ एस मॉडेलने उद्या मात्र पावसाचं प्रमाण वाढेल असं दाखवलं आणि थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या या मॉडेलने तरी पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. हे स्थानिक पावसाचं वातावरण थोडं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं दहा तारखेला असेल. थोडं प्रमाण जरी कमी असलं तरी मराठवाड्यामध्ये अकरा तारखेलाही वातावरण आहे. बारा तारखेला मात्र विदर्भ, पूर्व विदर्भाकडून थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. तेरा तारखेपासून महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते. मान्सून ॲक्टिव्ह झाल्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात तेरा तारखेला होईल. चौदा तारखेपासून मोठे पाऊस हे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात सुरू होऊ शकतात. तीच परिस्थिती आपण पंधरा तारखेलाही बघतो आहोत. सोळा तारखेला विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाच्या दिशेने तयार होत आहे आणि त्याचा परिणाम पूर्व विदर्भावर, मराठवाड्यावर होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही या दरम्यान सतरा तारखेला पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून जी एफ एस मॉडेलच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली आहे.
ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज थोडं कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. याच भागात नऊ तारखेलाही पावसाची शक्यता आहे. दहा तारखेपासून दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. दोन्ही समुद्रात मान्सून ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होईल. अकरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हलकंसं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यातून आणि दक्षिण कोकणातून वाढू शकतं. बारा तारखेला दोन्ही समुद्रामध्ये वातावरणात वाढ होते. तेरा तारखेपासून दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण वाढतंय. दोन्ही समुद्रात अनुकूल परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस वाढू शकतो. चौदा तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भात देखील पावसाळी प्रमाण सुरू होऊ शकतं असा अंदाज आहे. पंधरा तारखेला देखील दक्षिण कोकणात अतिवृष्टीची शक्यता वाढते आहे. सोळा तारखेला केरळ ते सुरत असं पश्चिम किनारपट्टीवर पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि मान्सूनला पुढे सरकण्यासाठी सुद्धा पंधरा सोळाच्या दरम्यान अनुकूल परिस्थिती निर्माण होते. सतरा तारखेपर्यंत मान्सूनचा पुढचा बऱ्यापैकी प्रवास सुरू झालेला असेल. आपण अठरा तारखेला बघतो की संपूर्ण पश्चिम किनारपट्टी ही मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करते आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. वीस तारखेला आपण बघतो की हे वातावरण गुजरात, मध्य प्रदेशच्याकडे सरकण्याची शक्यता आहे. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातील म्हणजेच लातूर, धाराशिव, सोलापूर भागात त्याचं प्रमाण हलकंसं कमी होत आहे. म्हणजे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या या व्हर्जननुसार देखील जर धावता अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने वातावरण दोन्ही समुद्रांमध्ये बदलत जाणार आहे आणि महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होणार आहे. कारण शेवटी प्रत्येक मॉडेल हा वेगवेगळा अंदाज देत असतं. आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये मान्सून पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे आणि पंधरा सोळा तारखेपासून याचा महाराष्ट्रात परिणाम व्हायला सुरुवात होईल. खास करून केरळ ते सुरत असं पावसाळी प्रमाण अधिक वाढणार आहे.
आणि आपण बघतो की आता महाराष्ट्राच्या उत्तरेकडून खास करून याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडून याचा प्रभाव थोडा कमी दाखवायला आता सुरुवात केली आहे. मी यापूर्वी सांगितलेलं आहे की जेव्हा आपण अंदाज दूरवरचे बघतो तेव्हा त्या अंदाजात बदल होत असतो. आता आपण थोडा यामध्ये बदल असा बघतो आहोत की हे वातावरण या भागामध्ये अधिक तीव्रतेने दाखवलं जात आहे. त्याचबरोबर याही भागात त्याचा परिणाम हा अधिक दाखवला जातोय. मात्र लातूर, सोलापूर आणि सांगली भागात याचा प्रभाव थोडा कमी झाल्याचं दिसू लागलं आहे. या मॉडेलनुसार थोडं नाशिकच्या काही भागात किंवा अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, बीडच्या काही भागात आणि कोकण किनारपट्टीला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार पाऊस आजही होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात आज पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण या ठिकाणी बघतो की सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये नऊ तारखेला पावसाची शक्यता आहे. थोडं पुणे, अहिल्यानगर आणि नाशिकच्याही काही भागात, दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, बीडपासून तर सोलापूरपर्यंत किंवा धाराशिवच्याही काही भागात दहा तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. बदललेल्या हवामानानुसार अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागात बारा तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. रात्री बीड, नांदेड, परभणी, हिंगोली भागाकडेही याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला पहाटेच आपण विदर्भाच्या काही भागात किंवा मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये, अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये, जालन्यामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. या नवीन वातावरणामुळे आणि मान्सून ॲक्टिव्ह झाल्यामुळे अकोला, बुलढाणा, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव भागात पावसाचा अंदाज वाढतोय. अतिवृष्टी संदर्भात आपण अंदाज दिलेला आहे आणि त्याचा परिणाम सुरुवातीला तरी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूरच्या सांगलीच्या काही भागात होण्याची शक्यता आहे. थोडा धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड आणि अहिल्यानगर, पुणे, साताऱ्यामध्ये याचा परिणाम काही प्रमाणात, कमी प्रमाणात मात्र जाणवू शकतो. पावसाचं प्रमाण छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, बीड या भागात असण्याची शक्यता आहे. नाशिक पूर्व भागामध्ये देखील याचा परिणाम राहील. मुंबई, ठाणे, पालघरलाही थोडाफार परिणाम राहील.
चौदा तारखेला रात्री उशिरा जळगाव, अकोला, अमरावती या भागातही याचा परिणाम जाणवेल आणि थोडं रत्नागिरी, रायगडमध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह सातारा आणि पुणे जिल्ह्यात आणि रायगड जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टीचे काही ठिकाणं असू शकतात पंधरा तारखेला. थोडा नाशिकमध्येही याचा प्रभाव, धुळे जळगावमध्ये याचा प्रभाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये असण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, पुणे पश्चिम या भागात मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात सोळा तारखेला पावसाचं प्रमाणही असेल. पालघरमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. सतरा तारखेला पालघरसहित नाशिक आणि मुंबईच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला अकोला, अमरावती, नागपूर, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा भागात पावसाचं प्रमाण वाढेल. कमी दाबाचं क्षेत्र काही अंशाने महाराष्ट्राऐवजी मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढू शकतं अठरा एकोणीस तारखेला. आणि हा बदल शेतकऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे आणि त्याचा परिणाम असा होणार आहे की थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व, सांगली पूर्व भागातला पावसाचा प्रभाव हा अठरा एकोणीसला कमी होऊ शकतो. मात्र उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांवर याचा परिणाम होण्याची शक्यता अतिवृष्टीच्या स्वरूपात अजूनही कायम आहे. साधारण वीस तारखेपर्यंत याचा प्रभाव कोकण किनारपट्टीला आणि उत्तर महाराष्ट्रात राहील. एकवीस तारखेलाही थोडं कोकण किनारपट्टीला जोरदार सरी राहतील, परंतु पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. एकवीस बावीसला रेग्युलर मान्सून सरी आणि पश्चिमी वारे असा थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण किंवा पावसाचं वातावरण हे एकवीस बावीसला कमी झालेलं असेल.